आज मी इथे आंबाड आणलेली आहे आणि ती आंबाड पावसाळ्यामध्ये आपण कशी साठवून ठेवायची सुकी मच्छी ती सांगणार आहे, कशी पॅक केलेली आहे. आणि या पिशवीमध्ये पॅक केल्यानंतर अशीच कुरकुरीत आंबाड राहते. कुठलीही मच्छी अशीच राहते. उन्हामध्ये एक दिवसभर वाळत टाकायची आणि नंतर मग हे पॅकिंग करून ठेवायची आहे. तर चला तर आता मी कशी वाळत टाकायची आंबाड ते दाखवते. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी वर्षभर किंवा पावसाळ्यासाठी जी आपण सुकी मच्छी साठवून ठेवतो ती कशी साठवून ठेवायची, वाळवायची कशी किंवा ती कशी पॅकेटमध्ये अशी पॅक करून ठेवायची ती सगळं सांगणार आहे मी. मी आज आंबाड दाखवणार आहे, पण कोणतीही मच्छी सुका जवळा किंवा बोंबील किंवा वाकटी, तुम्हाला कोणतीही मच्छी जरी वाळवायची असेल आणि ती वर्षभर तशीच टिकून ठेवायची असेल आणि त्याची चव आणि ती कडक तशीच्या तशी आपण जशी वाळवतो तशीच राहते, तर ती कशी वाळवायची तर मी फक्त आता आंबाड दाखवणार आहे, पण त्याच प्रोसेसने सगळी मच्छी तुम्ही वाळवून ठेवू शकता. आपण सुकी मच्छी वाळत घालतो तेव्हा खाली जर अगदी लगेचच टाकली तर मग काय होतं, मुंग्या वगैरे येतात. मग मी इथे काय केलेलं आहे, खाली अशा दोन बालद्या घेतलेल्या आहेत प्लास्टिकच्या, त्याच्यामध्ये दोन डिश घेतलेल्या आहेत मोठ्या आणि त्या डिशमध्ये पाणी ओतायचं, मग मुंग्या येत नाही. मग तिथे पाणी ओतलेलं आहे या दोन्ही बालद्यांमध्ये, दोन डिश घेतलेले आहेत आणि डिशमध्ये पाणी ओतलेलं आहे आणि असा हा प्लायचा तुकडा घेतलेला आहे, त्याच्यावर ठेवलेला आहे आणि ह्या प्लायच्या तुकड्यावर आता ही आंबाड आहे ती वाळत घालणार आहे. डायरेक्ट जर आपण टेरेसवर टाकली काय हांतरून तर लगेच मुंग्या येतात भरपूर, पण मुंग्या येऊ नये म्हणून अशी वाळत टाकायची. सुकी मच्छी कोणतीही तुम्ही सुकी मच्छी सुकवत असाल तर ही अशी वाळत घालून घ्यायची आहे. आता इथे मी 1 किलो ही आंबाड घेतलेली आहे, छान अशी फ्रेश आहे आंबाड आणि आता ही दिवसभर मी वाळत ठेवणार आहे. या प्रोसेसने जर सुकी मच्छी वाळत घातली तर मुंग्या वगैरे अजिबात येत नाही. खाली पाणी असतं डिशमध्ये, त्याच्यामुळे मुंग्या येणारच नाही. ही आंबाड आहे ती ओलसर आहे, तर आता दिवसभर मी वाळत घालणार आहे.
आता अशी आंबाड वाळत घातलेली आहे आणि साईडला हे लादीचे तुकडे लावलेले आहेत, प्लाय आहे ते उडू नये म्हणून हवेने, म्हणून अशी आणि पसरून लावायची आहे. आणि नंतर 1-2 तासांनी पुन्हा जरा हात फिरवायचा आहे, म्हणजे वरची जी सुकेल आंबाड आणि पुन्हा खाली राहिलेली असते ती थोडी ओलसर असते, म्हणून पुन्हा असा हात फिरून घ्यायचा आहे, उलट सुलट करून घ्यायची आहे आंबाड. आंबाड आहे ती दिवसभर मी उन्हात वाळत टाकलेली, छान अशी वाळलेली आहे, अशी कुरकुरीत झालेली आहे. तर इथे मी एक पिशवी घेतलेली आहे कॉटनची, त्याच्यामध्ये ही आंबाड थोडीशी टाकणार आहे. आणि आंबाड हे का आपण जर हे आंबाडीची कोसं काढायला गेलो तर भरपूर वेळ लागतो, पण पिशवीमध्ये टाकायची आणि थोडीशी जरा पिशवी अशी आपटायची की पटकन ते कोसं आहेत ती निघतात. ही पिशवीमध्ये आता आंबाड घेतलेली आहे आणि खाली अशी थोडीशी ठोकून घ्यायची, मग ती कोसं असतात त्याची ती निघतात. थोडीशी अशी ठोकून घ्यायची आहे. कोसं निघालेली आहेत, मी पाकडून घेते, कचरा आहे तो निघून जाईल. आता आंबाड आहे ती पाकडून घेतलेली आहे, सगळं त्यातला कचरा वगैरे आहे तो काढून घेतलेला आहे आणि हे खाडेसुद्धा आहेत त्याच्यामध्ये आणि बाकी सगळा कचरा निघून गेलेला आहे. आणि आता इथे मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, बॅग ही प्लास्टिकची, त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे आणि वरून स्टॅपलर मारून घ्यायचं आहे. मग पॅकिंग करून तसेच ठेवायची, म्हणजे जशी आंबाड अशी कुरकुरीत आहे तशीच राहते ती पावसाळ्यामध्ये. आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे, फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते. आता ही अशी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ही आंबाड आहे ती भरून ठेवलेली आहे आणि पॅक करून घ्यायची आहे. आता वरून मी स्टॅपलर मारणार आहे. आणि हे अशी जशी आपण आता वाळवलेली आहे एकदम छान अशी कुरकुरीत तशीच आंबाड राहते पावसाळ्यामध्ये सुद्धा. आणि जेव्हा तुम्ही घ्याल आंबाड, जर आंबाडीचा जर काय तुम्हाला पदार्थ करायचा असेल तेव्हा काढायचं स्टॅपलर, पुन्हा स्टॅपलर मारायचा आहे जर शिल्लक राहिली तर या पिशवीमध्ये. तर मी स्टॅपलर मारून घेणार आहे. अशी ही आंबाड मी पॅक करून ठेवलेली आहे आणि ही आंबाड 1 किलो होती, अशी पॅकिंग झालेली आहे. तुम्ही जेव्हा आंबाड वाळत टाकाल तेव्हा ती छान अशी कुरकुरीत झाली की मग त्या पिशवीमध्ये टाकल्यानंतर त्याची ती कोसं वगैरे असतात ती आपोआप अशी निघून जातात आणि मग पाखडून वगैरे घ्यायची आणि व्यवस्थित अशी पॅकिंग करायची. ही छान पावसाळ्यात अशी छान कुरकुरीत आंबाड राहते. जर कुठलीही तुम्हाला सुकी मच्छी पॅक करायची असेल तर ह्याच पद्धतीने पॅक करून ठेवायची आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा डब्यामध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये जर ठेवली तर ह्याचा रंग आहे तो तसाच्या तसा राहतो, अजिबात चेंज होत नाही आणि छान अशी कुरकुरीत आंबाड बाहेरसुद्धा डब्यात तशीच राहते आणि फ्रीजमध्ये सुद्धा अशीच राहते. आता ही पावसाळ्यासाठी मी अशी आंबाड नेहमी साठवून ठेवते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला अशाच वेगवेगळे काय सुकी मच्छी कशी सुकून घ्यायची किंवा वेगवेगळी रेसिपी लगेच बघायला मिळेल जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला. धन्यवाद.